Shirdi दुहेरी हत्याकांड प्रकरणानंतर शिर्डी पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले असून पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या आदेशानंतर शिर्डी शहरातील अवैध धंद्यांवर शिर्डी पोलिसांनी छापेमारी सुरू केली आहे. शिर्डी शहरातील विविध ठिकाणी शिर्डी पोलिसांनी दारू, मटका, आकडा पेढ्यांवर छापे मारून अनेकांना ताब्यात घेतलं. अवैध धंदे करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया शिर्डी पोलिसात सुरू आहे. त्याचबरोबर शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची देखील जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी उचलबांगडी केली असून पोलीस मुख्यालयात त्यांची बदली करण्यात आली आहे.
अजून ते चौथी काहीतरी
नाही, आमचं म्हणणं काय आहे? म्हणणं याच्यात असं आहे. आता काय आहे? आता त्याच्यावर जास्त चर्चेचा विषय नाही. आमचं ऐका, ऐका ना एक मिनिट, तुम्ही आमचं ऐकून तर घ्यायला पाहिजे साहेब. तुम्ही ऐकायलाच तयार नाही. अहो, तुम्ही जा फिर्याद निघून.
अजून ते चौथी काहीतरी
नाही, आमचं म्हणणं काय आहे? म्हणणं याच्यात असं आहे. आता काय आहे? आता त्याच्यावर जास्त चर्चेचा विषय नाही. आमचं ऐका, ऐका ना एक मिनिट, तुम्ही आमचं ऐकून तर घ्यायला पाहिजे साहेब. तुम्ही ऐकायलाच तयार नाही. अहो, तुम्ही जा फिर्याद निघून.
शिर्डीचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी शिर्डी दुहेरी हत्याकांड प्रकरणाकडे कानाडोळा केले असल्याची माहिती शिर्डी पोलिसांना ग्रामस्थांनी तसेच हल्ल्यात मृत झालेल्या कुटुंबाच्या नातेवाईकांनी दिली होती. त्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची उचलबांगडी केली. शिर्डी शहरात पोलिसांनी छापेमारी केली असून अनेकांना ताब्यात घेतले. शिर्डी शहरात अवैध धंद्यांना कोण जागा देतात, त्या जागेचा मूळ मालक कोण, अवैध धंदे चालवणाऱ्यांना राजाश्रय कुणाचा, त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी अशी मागणी शिर्डी ग्रामस्थ करतायत. शिर्डी शहरातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी नवीन खमक्या अधिकारी कोण येणार याकडे शिर्डी ग्रामस्थांसह सगळ्यांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.